हॅलो, नमस्ते सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आजचा ब्लॉग आपला असा आहे की माझ्या चुलत्यांचं वर्षश्राद्ध होतं आणि माझे चुलते कृषी अधिकारी अंकुश रघुनाथ सपकाळ त्यांचं नाव होतं आणि ते कृषी अधिकारी होते. तर आता त्यांचं वर्षश्राद्ध आहे. त्यांना अटॅक आला होता, त्यामुळे ते एक्सपायर झाले होते. तर आता वर्ष झालेलं आहे त्यांना आणि आता वर्षश्राद्धाचा कार्यक्रम ठेवलेला होता. तर सकाळची पूजा वगैरे मांडायची, म्हणजे आमचे वडील वगैरे फोटो वगैरे लावत होते, तोपर्यंत आम्ही घरात लावत होतो सर्व. आणि आता सुरुवात झाली होती. आणि हे जे दिसत तुम्हाला काका, तर त्यांचंच मांडव आणि स्पीकर वगैरे त्यांचंच होतं. आणि आमच्या प्रत्येक लग्नामध्ये त्यांचाच मांडव वगैरे असायचा. म्हणजे जेवढ्यांचे आमच्या घरात सगळे चुलत भावांची, बहिणीची यांची लग्न झाली, तर सर्वांच्या लग्नात त्यांचाच मांडव होता. आणि त्यानंतर स्वामी आले होते ते पूजा करण्यासाठी. तर आम्ही सर्व घरातली फॅमिली लोकच होते सगळे, तर ते बसले होते आणि कोण कोण पाहुणे पण आले होते, तर तेही बसले होते. तर पूजा वगैरे चालू होती आणि चांगल्या प्रकारे त्यांनी पूजा घेतली करून. आणि पूजेसाठी चुलत भाऊ आणि भाऊजाई बसलेले आहेत. आणि माझ्या चुलत्यांना मुलगी नसल्यामुळे त्यांना आणि आमच्या घरामध्ये पहिली मुलगी मीच होते, त्यामुळे माझं खूप असा लाड करण्यात आलेला होता आणि माझ्या चुलत्यांनी माझा खूप लाड केला होता. अजूनपर्यंत त्यांना म्हणजे मी कुठलंही काम केलं ना, तर त्यांना खूप त्याचं कौतुक वाटायचं. आणि असे चुलते मिळायला खरंच खूप भाग्य लागतं आणि मला असे चुलते मिळाले त्याबद्दल मला खूप मी देवाचे आभार मानते. आणि माझ्या चुलत्यांना माझे चुलते ही ह्या मुलांसाठी काही ना काही करायचे. आणि ही मुलं वारकरी संप्रदायातील आहेत, वारकरी आहेत आणि ही अनाथ आहेत मेन म्हणजे. आणि त्यांच्यासाठी आमची चुलते ही काही ना काहीतरी करायचे. तर त्यांचंच मी एक लक्षात ठेवून मी त्या मुलांसाठी मिठाई स्वरूपातील स्वरूपामध्ये म्हैसूर पाक आणि थोडीफार दक्षिणाही त्या मुलांना दिली. आणि मला आणि माझ्या मिस्टरांना असंच वाटलं की आपण ह्या मुलांसाठी काहीतरी करायचं आहे आपल्याला. आणि अजूनही मी त्या मुलांसाठी थोडंफार काहीतरी करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि ते तुमच्यावर नक्की शेअर करेल. फक्त दिखावा म्हणून नाही, पण एक तुम्ही ह्या अशा मुलांसाठी करा, हेच मला तुम्हाला दाखवायचं होतं. आणि खरंच मुलांकडे बघून खूप वाईटही वाटतं. आणि त्यात इतका लहान मुलगा आलेला आहे ना, अक्षरशः एक सहा सहा सात वर्षाचाच मुलगा आहे. तर त्या त्याच्याकडे बघून तर खूपच वाईट वाटत होतं मला की इतकी लहान मुलं कशी राहू शकत असतील आईवडिलांपासून, नाही का, असं म्हणजे मला तरी वाटत होतं. आणि त्या मुलांसाठी मी नक्कीच अजूनही काहीतरी करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि ते तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल मी काय केलं त्या मुलांसाठी ते. आणि त्या मुलांना मी दिलं आणि त्यानंतर त्यांना जेवण म्हणजे आपल्या घरामध्ये नव्हतं जागा, त्यामुळे आमचं जी बाहेरच आहे वडिलांचंच हे शेड आहे, तर ते शेडमध्येच केलेलं होतं. आणि मग मुलंही जिथे जेवली होती आणि मोठी माणसं यांनाही जागा नव्हती, त्यांना आम्ही ते जेवणासाठी बसवलं होतं. तर ह्या अलीकडचा जे मुलगा आहे ना, तो खरंच खूप लहान मुलगा आहे आणि त्याकडे बघूनच मला खूप वाईट वाटत होतं. आणि मी त्या मुलांसाठी अजूनसुद्धा काहीतरी करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आता
कान्हा मायेचा बाजार.
या नाही कुणाचे कुणी, तुझे नव्हे रे कोणी. नाही कुणाचे कुणी, तुझे नव्हे रे कोणी. अंती जाशील एकदा प्राण माझ माझ म्हणून. अंती जाशील एकदा प्राण माझ माझ म्हणून. अंती जाशील एकदा प्राण माझ माझ म्हणून.
भजन तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि लहान मुलांचे भजन म्हणलेलं त्यांनी मी ल शॉर्टमध्ये टाकणार आहे, तर तुम्ही सर्वांनी नक्की पहा. आणि गावाकडचे आपले आजी, चुलते, माझे भाऊजाई वगैरे आहेत, तर त्यांच्याबरोबर मी फोटो काढलेले आहेत, तर तुम्ही नक्की सर्वांनी पहा आणि चॅनल लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला कमेंटही नक्कीच करा आठवणीने. श्री स्वामी समर्थ.